काल बाजारात किती होते भेंडी?
काल संपलेच होते. 20 तास तरी 20 तास 20 रुपये असेल.
बघ मेहंदी देते कालवून नवऱ्याला, काय सांगायचं. डाय हाय डाय डाय हाय डाय हे मेहंदी नाही.
मेहंदी करावी बाबा बहिणीनं. डाय का?
हां 15 रुपयाला आहे सुद्धा.
हो उद्या मग.
पण हे मेहंदीला कसं वाळ असतोपर्यंत बसावं लागतं, तसं ह्याचं नाही, हे लगेच काळं होतं.
हां मेहंदी वाळतो वाळतो हे लगेच हे होतं का?
लगेच काळं होतं ह्यानं.
कसं कारवायचं? दोन एकात पुढे का?
काला होतं की हा
मला माहिती आहे सिस्टम.
मै कालवता है. मैदाळे महागाई झाली तरी पण काय स्वस्त झाले शेंगदाणा काय साखर. गहू तर आमच्याकडे 40 रुपये किलो आहेत. घेऊन आलो 10 किलो घेऊन आली गहू. पण गहू चांगला आहे बरं का, पण लय महाग. आता मग एकदम घेतली असतं आपण गोणी ही 50 किलोचं, पण आपल्याला सरत नाही. गुई हे होतात सोंडेकिडे आहे का नाही, सोंडेकिडे लय होतात.
उंदीर बी घरात आहे, उंदीर बी आलाय घरात, भीती वाटते.
नाही त्या उंदराची फक्त डांबर गोळी आणायची लक्षातच नाही. ते तर कोपरा ठेवा आता तुम्ही हे केल्यावर. हा
हे कोपरा तिकडे इकडे तिकडे
नाही तर त्या कपाटात शिरला का ना, आधीच ते एका साईडचं तुटलंय लॉक, जर शिरला का नाही कपाटात तर मग सगळा गोंधळच होऊन बसेल.
ते लोक शक्यतो हे करून ठेवू, खुलं ठेवू नको.
हा पण हिकडचं होतं लॉक, पण हिकडचं नाही ना होत लॉक, ते तुटलंय ना. काय सांगते मी तुम्हाला, वासले भरलं घेतोय काय कोरकोरीच आहे. एकच नंबर वास येतो. बाकी वास ह्याचा कसला येतो.
काढ वाळायचं पण का
हा इतके वाढव तुम्ही सकाळपासून तुम्ही इकडचे तिकडं तिकडचे इकडे केलं, मला म्हणताय उरक म्हणून.
आधार पळता पण
बघितलं का आता? मग जरा कालवा तुमचं तुम्ही मग. हा कालवता का? हो.
लय गडबड होती हो तुम्हाला सगळ्या कामाची.
वाळलं पाहिजे बाबा.
लगेच वाळतं हे. 5 मिनटं जर लावून हे केलं ना, 5च
मी वाळणार का? होय ना का? बरोबर तिकडे
5 मिनटं तर सगळं काळं काळं होतं ती सगळी केस.
वेगळंच आहे पण लागायला. गोदरेजचं आहे पण गोदरेज ही नाव गोदरेज, गोदरेजची क्वालिटी चांगली आहे.
हे केमिकल असतं. हे बाकी आता किती काळं काळं होतं लगेच.
केमिकल आहे पांढरं.
कशानं पण पण पहिल्यासारखं ओरिजिनल नाही काय राहिलं. हे पण लावलं लगेच हे होतं परत पांढरे झाकी असं होतं.
काय त्याचा उपयोग आहे मग?
पण बरं आहे आपलं त्यातले ते आत.
कुठं काय असं काय ठीक आहे असल्यावर
हो कुठं काय असलं तर, नाही तर आपलं असंच बसायचं आहे का नाही, है ना?
लावता येईल तसं, पण वेळ नाही ना आता.
मग सगळं आहे, वेळ आहे, सगळं आहे, पण कटाळा.
आता दिवस पुरते का कामाला तरी लावाय का दिवस पुरायचा?
हो तर मग काय तर काय काय केलं काय जण सकाळपासून.
लावली की तिकडे आता लावतोय की मेहंदी कोणता लावतोय?
काय झालं? काय
मेहंदी कोणता लावतोय की असं लावायची
ते बाया लावते तिथली पोस्टर मधली बाया लावते.
लेडीज लगेच असते का बाई?
मग त्याला काय झालं, गोळा उठल्या त्याला.
दिसली नाही.
क्यूटशी झाली मेहंदी. वासले भारी येतोय.
दोन वास
ठेवा ती एक साईडला.
बर.
जरा बाजार आणलेला सांगतात आहे तुमचा दाजी.
पिक्चर बी बाहेर लागणार आहे. काय आहे माझं लक्ष निम पिक्चरवर, निम लक्ष इकडे बोलण्यावर आहे. काय करता सगळंच मला बघावं करावं लागतं ॲडजस्ट. इकडचं ॲडजस्ट, तिकडचं ॲडजस्ट, सगळं ॲडजस्ट करावं लागतंय भावा बहिणीनं.
कुठला पिक्चर लागलाय? राजमहल 2.
भावा बहिणी पिक्चर लागणार बरं का ह्यो. निम पिक्चरकडे लक्ष, निम इकडे लक्ष.
भाजीले भारी आहे बघ. 20 रुपयाला पेंडी, पण जुळी कसली आहे एकच म्हणजे किती मोठी जुळी आहे बाकी. 2 टाइम करून खाणार आहे.
20 रुपयाला पेंडी लय भारी भेटत आता.
20 रुपयाला पिंडी होती, 30 रुपयाच्या दोन घेतल्या मी.
लय भारी.
दोन घेतल्या म्हणून त्यांनी मग 15-15 रुपयाला दिली. पण आज ही नुसती औषध ह्याच्या औषध ह्याच्या फुटीची भाजी, जी फुटीची भाजी असते ना तिला भारी लागते फुटीची भाजी.
फुटीची पाहिजे.
ही 30 रुपयाच्या दोन आणले ते आवडते म्हणून आणले. करडीची पण भाजी जर बाजारात दिसली ना तुम्हाला करडीची भाजी,
करडीची का?
ते करडीची भाजी पुढल्या शुक्रवारी आणा. हां हे ठेवा बरं, हे नीट करायची ताजी ताजीच. हे आणलं तर गहू, गहू चांगलं होतं बरं का, टपकाळ आहे तर टपकाळ गहू का 40 रुपयाला किलो.
गो
मग तुम्ही कुठं होता?
हा होता की, होतं की त्यातच मी बी
हा आणि मग गहू कसा येतं पण
गौरी टपायला
ह्यात खडा माती काय नाही बरं का, पण 30 रुपयाला कायच आहे ते गहू.
गो
तिकडं आपण विचारलं होतो 28 का 30.
चांगला गहू चांगला आहे बा. गहू जोरात आहे.
सगळं जोरात आहे, पैसे बी जोरातच आहेत, पैसे जोरात आहे तर म्हणून हे जोरात आहे. काय सांगायचं. अयो
सगळ्यात पोट जोरात आहे, मग त्या पोटाला लई खर्च आहे.
<laughs>
पोट बी जोरात आहे बाबा, म्हणजे पोटाला खर्च बी तसा आहे ना,
पोट जोरात आहे हो, सगळ्यात पोट.
खर्च बी तसा आहे ना पोटाला, प्रत्येकाला खर्च आहे.
चिठ्ठी बिल पावती जे काय असेल ती पावती बिल. हाका मारतात. आ आलं. अयो ते राहून राहून तिथे फंगल इन्फेक्शनला तर काय किडा उडतोय का काय माहिती, राहून राहून खाजावतंय नुसतं. जे गणेश फरसाण आणलेला एकच नंबर लागतो बरं का हे खायला. भाकरी संग आपलं कधी मधी खाताने तोंडी लावायला असावं म्हणून. वाटिका शॅम्पू आणले ते. वाटिकाने मध्ये मध्ये वाट लावली होती बरं का केसांची, म्हणजे चांगला एक वर्षापूर्वी. त्यानंतर मी वापरत होती डव. डव वापरायला लागल्यानंतर ना पण परत परत डव बी काही मॅच व्हायना झाला. परत वाटिका चालू केलेली आहे मी लावायला, पण थोडासा मला केसामध्ये फरक वाटतोय, म्हणजे अशी वाढल्यासारखी वाटते ती जरा केस माझी. मी पहिलं वाटिकाच शॅम्पू वापरत होती, म्हणजे केस वाढते ती न हे होते ती काय होते ती जरा दाट होते ती. आणि त्यात वापरायची मी केश किंग तेल, पण केश किंग तेल मी बऱ्याच वर्ष झालं सोडून दिलेलं आहे. पण मध्ये आणली होती एक बाटली मी केश किंगची तेल लावायला, झाली ती संपली, केश किंग तेलची बाटली संपली, पण परत काय मी आणलेलंच नाही अजून. पण बघू.
हे आणलं साबण. साबण पहिल्या माणसाला नव्हतं काय तसलं असं साबण आणि बिबन काय नव्हतं तसले. काय बाय त्याला म्हणते तसलं गोल गोल होतं, हिंगोली का काहीतरी त्याला म्हणायची, हिंग हिंग काहीतरी असं म्हणायची त्याला. पहिलं काट, त्या झाडाला काटा असायचं आणि त्या हिंगोलीनं काय हिंगाने आहे ना हिंग असायचं, असं गोल गोल असायचं. ती बेलाचं फळ कसं असतं गोल तसं ती हे असायचं गोल. त्यानं पहिली पहिली लोक त्यानं अशी कपडे धुवायची. आता लय चोच झाले. आणि साबण लावा, साबण धुवा कपडे. हे आणलंय हळद. 30-30 रुपये पावशेर डाळ. शक्यतो मला दुसऱ्या डाळींचं नाही काय, माझं काय असतं माहिती आहे का, मटकी, मूग, मूग डाळ आणि मटकी डाळ ह्या चार वस्तू म्हणजे जास्त यूज करत म्हणजे वापरत असते मी. त्यामुळं दुसऱ्या डाळी नाही मी आणत, जी लागतात तीच मी आणते. तर हे आणलेलं आहे. 50 रुपये शिल्लक राहिलं होतं त्याचं, मग हे आणलं गुड्ड. गुड्ड आणलं गुड्ड. साखरमध्ये 45 रुपये किलो होती, तर आता झालेले आहे 40 रुपये किलो, म्हणजे उतरलेले ते 5 रुपये साखरेला पण. काय त्याला म्हणते ती महागाई अशी उतरत उतरत आलेली आहे असं म्हणते ती. म्हणजे दुकानदार जिथं आम्ही जिथं किराणा भरतो ना मी भरते ना, तिथं सांगितलं की बाबा प्रत्येक वस्तूच्या मागं पैसे कमी केलेत असं मला ती म्हणलं बरं का. दुकानदार आहे ते मला असं म्हणलं की प्रत्येक वस्तूच्या मागं तुमचं पैसे कमी केले. तर म्हणलं असं कसं तुम्ही पैसे कमी करचाल? प्रत्येक माणूस 1 रुपयावर व्यवसाय करत असतो आणि माझ्या एका वस्तूला त्यांनी 5-5 रुपये सोडल्यानंतर त्यांना परवडणार आहे का? पण वरनं महागाई कमी झाली आहे. तर मग मी त्यांना विचारलं महागाई कमी झाले काय, तर म्हणलं की हां कमी झाले. तर मग ही साखर आहे ना, साखर 45 रुपये किलो होती, ते आता 40 रुपये झाली. भले मी चहा पित नाही, परत तुमचं दाजी बी चहा पित नाही, तर कधी मध्ये पिते ती तिकडं आत्याकडं. पण मी तर काय चहा पित कधी मध्ये मी पण पित असते, असं नाही की मी कंटिन्युअली चहा पिते किंवा रोज पिते. रोज नाही पित मी, कधीतरी चहा पिते. पण अवचुकून जर आपल्या घरी पाहुणे आले किंवा काय झालं तर आपली साखर असावी घरी आणि असते शक्यतो आहे. पण मला देवाला ह्याला नैवेद्य हे ते करायला लागतं, त्यामुळे मग मी आणलेले आहे साखर ह्या वेळेस 1 किलो असावे घरात. तेलाचा परवाच एक पुडा आणलेला आहे त्यांनी, पण अजून एक आणला मी. त्याला नाही कमी झालं, त्याला लई माणसं खाते ते म्हणून कमी नाही केलं. तेलाचा वापर लय होतोय ना आता, वडापाव आणि कुठं ते चायनीचं तळ, कुठं नूडल्स तळ, कुठं ते चायनीचा भातच तळ, लय लय तेलाचं प्रमाण, म्हणजे ज्या गोष्टीचं प्रमाण जास्त वाढलं जातं ना ती वस्तू आहे ना हमखास आधी जरी स्वस्त असले ना परत ते महाग करतात, महाग म्हणून. तेल काय हे नाही झालेलं कमी, तेल आहे असंच आहे. ते आणलेलं आहे मी कोलम तांदूळ 1 किलो आणलेलं आहे. तर अजून घरात आहे तर गेल्या वेळेस मी आणलेलं काहीतरी. आणि शेंगदाणे 1 किलो 130 रुपये किलो मध्ये शेंगदाणा होतं, म्हणजे 130 रुपयाचं 1 किलो असं होतं मध्ये शेंगदाणे. पण आता 110 का 100 रुपयानं असं काहीतरी शेंगदाणं बसलं 1 किलो. म्हणजे चाललंय थोडे थोडे महागाई कमी व्हायचं, चालते, चांगली गोष्ट आहे. नाही तर मध्ये इतकी महागाई झाली ना काय सांगायचं. कॉलगेटची टूप होते म्हणून मी एक आणली, एकच आणली, एक आहे घरात. खाल्ल्यावर भांडे घासावे लागतात ना, काय राखाचा जमाना नाही. त्यात आमच्या दारात तर काय चूल मांडायला येत नाही त्या ऊसामुळं. आता मस्त ऊस तुटलाय, मग काय चूल नाही. राखाचा जमाना नसल्यामुळे भांड्याला साबण तर लागतात, त्यामुळे एकदमच आणलेलं आहे साबण भांड्याचं. आहे तर घरात थोडंफार काय शिल्लक. आता आज नवऱ्याच्या पैशाचा बाजार करून आले गाडी भावा बहिणींनी. असंच एवढा तेवढा हातभार लावला किंवा केली काळजी आपल्या घरपरपंचासाठी तर सगळं आपल्यासाठी चांगलंच आहे. पण काय हाय ते म्हणतात, येतं माणूस जरा हळू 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 जागेवर. काय करायचं, कधी होतं फिरते जरा कधी कधी पार्टी. कधी आता आपलं सगळं बंद झालंय ना, विषय असं झालाय ना माझा माझं आता सगळं हे झालंय ना.
माझं स्वतःचं हे असलं ना म्हणजे पैसा पाणी, मग मी तर मुलबग चांगला 2 महिने तर जाईल असा बाजार मी तर आणत असते. 2 महिने जाईल असा बाजार आणते मी. तर चला असू द्या, थेंबे थेंबे थले, तेवढ्यातच आपला आनंद, तेवढाच आपला हातभार नवऱ्याचा. ही चिटी, ही शॅम्पू, हे फरसाण आणलेलं खायला. तर चला एवढाच बाजार झाला, संपला विषय. पैशाचा विषय संपला आणि बाजाराचा विषय संपला. आता पुढल्या आठवड्यात पोटगं बसत नाही, पोटगं.